भारताकडे आहेत अशी काही शस्त्र ज्यांनी पाकिस्तानला गुडघे टेकायला भाग पाडलं. पहिलं आहे ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज मिसाईल. भारत रशिया संयुक्त प्रकल्पातून तयार झालेलं थ्री मॅक वेगानं, म्हणजे ध्वनीपेक्षा तीन पट वेगानं धावणारं सुपरसॉनिक क्रूज मिसाईल, ज्याच्या भेदक माऱ्याने पाकिस्तानला भयभीत करून सोडलं. चारशे पन्नास किलोमीटरपर्यंत अचूक लक्ष भेदणं आणि पिन पॉईंट अचूकता हे ब्रह्मोसचं वैशिष्ट्य आहे. दुसरं आहे एस फोर हंड्रेड. रशियन बनावटीची एक ॲडव्हान्स एअर डिफेन्स मिसाईल प्रणाली आहे, जी शत्रूची लांब पल्ल्याची विमानं, ड्रोन मिसाईल्स आणि बॅलिस्टिक मिसाईल्सना हवेतच नष्ट करून टाकते आणि याचा प्रत्यय नुकत्याच झालेल्या भारत पाक युद्धात अवघ्या जगाला आलाय. तिसरं आहे राफेल फायटर जेट. डसॉल्ट एव्हिएशनने बनवलेलं ट्विन जेट लढाऊ विमान, जे लहान आणि लांब पल्ल्याच्या विविध मोहिमा अचूक पार पाडण्यास सक्षम आहे. जमिनीवरील हल्ले, समुद्री हल्ले आणि गुप्त हल्ले यातली अचूकता हे राफेलचं वैशिष्ट्य आहे. आण्विक हल्ल्यांना प्रतिबंध करणारे भारताच्या शस्त्रांमधील एक महत्त्वाचा भाग म्हणजे राफेल आहे. चौथा आहे I N S Vikrant. समुद्रातली भारताची ताकद म्हणजे I N S Vikrant. ही भारतात तयार झालेली पहिली विमानवाहू नौका. यावरून मिग ट्वेंटी नाईन के सारखी लढाऊ विमानं उड्डाण करू शकतात. हे नौदलाच्या ब्लू वॉटर नेव्ही या स्वप्नाचं मूर्तरूप आहे. पाचवं शस्त्र आहे आकाश मिसाईल सिस्टम. आकाश ही भारताच्या मालकीच्या संरक्षण संशोधन आणि विकास संघटना अर्थात डी आर डी ओने बांधलेली मध्यम पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे, जी लक्ष्य शोधण्यापासून ते मारण्यापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया अतिशय वेगाने करते. याशिवाय त्याची संपूर्ण यंत्रणा स्वयंचलित असून ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह जॅमिंग प्रभावीपणे रोखू शकते. यासोबतच स्कॅल्प अर्थात स्ट्रोम शॅडो क्रूज मिसाईल हे एक दीर्घ पल्ल्याचं अत्याधुनिक हवाई प्रक्षेपित क्षेपणास्त्र आहे, ज्याचा वापर अत्यंत अचूकपणे शत्रूच्या महत्त्वाच्या संरचनावर हल्ला करण्यासाठी केला जातो. हॅमर हा शत्रूवर अचूक घाव करणारा स्मार्ट बॉम्ब आणि यासह अनेक शस्त्र ही आपल्या देशाची लष्करी ताकद आहेत. पण शस्त्र केवळ लष्करी ताकद नाहीत, तर आपल्या वैज्ञानिक, तांत्रिक आणि स्वदेशी क्षमतेचा सुद्धा अभिमान आहे. आणि कोणीही शत्रू समोर आला तरीही आपला भारत सज्ज आहे. तुम्हाला या भारतीय शस्त्रांची माहिती कशी वाटली कमेंट करून सांगाच, पण संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.